घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पुण्यात पोलीस भरती आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आज तिसरा दिवस. पोलीस भरती आंदोलनातील विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा गंभीर प्रश्न, या गंभीर प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी
आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. ए, संधी संधी भेटल्याशिवाय, संधी भेटल्याशिवाय, संधी भेटल्याशिवाय.
जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भलेही मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ.
तुमच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आज रवींद्र भाऊ धंगेकर हे पुणे शहरातील लोकप्रिय नेते तुमच्या आंदोलनाला भेट द्यायला आले होते. काय आश्वासन दिलं त्यांनी आणि तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
त्यांनी आश्वासन दिलं उद्यापर्यंत आपलं तुमची मागणी मान्य नाही झाली तर उद्या रस्ता रोको असं त्यांनी जाहीर केलंय. आणि मी रस्त्यावर उतरतो आणि तुम्ही सगळे उद्या रस्त्यावर कलेक्टर ऑफिसमध्ये या जमा आणि रस्ता पॅक करू हे त्यांनी आंदोलन दिलं. आणि तुम्हाला संधी भेटल्याशिवाय आम्ही मागे पडणार नाही, तुम्हाला ती साथ देऊ असे त्यांनी आश्वासन दिलं. सरकार किंवा अधिवेशन 27 तारखेला आहे, 27 तारखेला बोललो आणि आम्ही म्हणलं सर आमची 27 तारखेला फिजिकल संपणार आहे तर फायदा उपयोग नाही. त्या अगोदर आम्हाला काय GR अगोदर 2 दिवस GR आला तर आम्हाला त्याचा फायदा होईल. 2022 आणि 23ची भरती आहे आणि आमचं वय 22-23ला बसतंय आणि ह्यांनी 24ला वय पकडले. मग या शासनानं विचार केला पाहिजे. 2 वर्ष करून वाया गेलेली, निदान वाढवून गेली ते 31 मार्च 2023 पर्यंत 2 वर्ष वाढ होती मुदत. त्यात लोकसभेची निवडणूक असल्यामुळे ती आचारसंहिता असल्यामुळे भरती पुढे गेले. मग त्या आमचं काय चुकीचं आहे? आम्ही तर 23ला बसतोय, मग आम्हाला तर न्याय भेटला पाहिजे. आम्ही 24ला वय पकडले कुठल्या म्हणजे त्यांचा कुठं GR आहे त्यांनी दाखवावं GR कुठं आहे असा GR हे तुमचं वय बसत नाही. तुमची 22-23ची तुम्ही रिक्त पदं भरता आणि 24ला पोरांचं वय बाहेर काढत असताल तर ती किती न्याय, ही किती लोकशाही आहे? हुकुमशाही असल्या का आहे का लोकशाही आहे का काय? हुकुमशाही असल्या का तुमच्याप्रमाणे राज्य चालायचं? अहो ह्या महाराष्ट्राचं काही तरुण पिढी, महाराष्ट्राच्या भविष्यात देश घडवणार आहे पिढी, ही तरुण पिढी आहे. ह्या तरुण पिढीला आता रोजगार नसेल ह्या तरुण पिढीला रोजगार ह्या वयात नसेल तर पुढे काय करणार आहे? काय तुम्ही वोट घेऊन नुसता एखादा मंत्री आजारी असेल तर तुम्ही त्याला लगेच 5 ते अर्ध्या तासात तुम्ही जाऊ शकता. एखाद्याचं काय झालं तर आज आम्ही 3 दिवस झालं उपोषण करतोय. पहिल्या दिवशी शांततेत उपोषण केलं, काल दंडवत घालून सरकारला विनंती केली तरी काय फरक पडला. आज साक्षरशः मुंडन करायची वेळ आली तरी कोणी आज धंगेकर साहेब मुंडन केल्या केल्या एक अर्ध्या तासात धंगेकराला एवढीच ह्या माणुसकी म्हणून माणसातला खासदार आमदार होता, त्यामुळे आमच्या आला आणि आमची मागणी सरकारला पर्यंत पोहोचवली, हे त्यांचे आभार मानतो. कारण असा कुठलाही नेता आमच्यापाशी आला नाही आणि त्यांनी आश्वासन दिलं उद्या रस्ता रोको करा, मी येतो आणि त्या तुमचा निर्णय उद्या मार्गी लावतो, एवढंच बोलले.
मी प्रज्ञा वानखडे अमरावतीवरून आली आहे. आम्ही इथं 3 दिवस झालो सर उपोषणाला बसलो आहे. तर आमच्याकडे कोणीच येऊन बघितलं नाही आणि इथं आम्ही जे आहे ना सगळे मुलं मुली इथं स्मशानभूमीमध्ये आहे. आम्ही सगळेजण आम्ही फक्त चाय बिस्किटवरच आहे आणि इथं एक पण मंत्री येऊन बघत नाही आहे की बा तुम्हाला काय काय हवं, तुमचा मुद्दा काय आहे, काही सांगत नाही आहे. आणि आमचा जो GR 22-23चा आम्ही त्यामध्ये ऑलरेडी बसत होतो, पण याच्यात ते एज कशाचं मोजत आहे माहिती आहे का? 24मधलं. पण 24मध्ये तर मुलं एक्सपायर झाले आहे ना, पूर्ण त्यांचा एज संपला आहे. तर फडणवीस सरांना एकच विनंती आहे की बा तुम्ही एखादा आमचा GR दाखवा ना, कोणता आहे तर 22-23मध्ये आम्ही बसत का नाही? सगळे मुलं बसत आहे. पण ठीक आहे, भरती ते तेव्हा काढणार होते 2-3 महिन्या अगोदर, पण त्यामध्ये नाही का मराठा आरक्षणचा मुद्दा आला. मराठा आरक्षणचा मुद्दा आल्यामुळे त्याच्यात वेळ गेला, मग आमची हे भरती प्रक्रिया लेट झाली. तर हे लेट का सर त्यांच्याचमुळे झाली आहे ना, आमची तर चुकी काहीच नाही आहे, सरांची चुकी आहे ना ते. तर आणि पोलीस भरती पण ते पावसामध्येच घेत आहे, एवढी घाई करत आहे का खूपच घाई करत आहे. आणि आता मुलांचं फिजिकल घेत आहे ना, तर आज फिजिकल आहे तर मुलांना आज म्हणजे आता आज पाऊस आला तर तुम्ही 4 दिवसाने या, ठीक आहे, 4 दिवसाने येणार तर मग त्यांच्याकडे पैसे कुठून येणार आहे?
त्यांची राहण्याची सोय केली पाहिजे.
पैसे कसे? सोयीचा विषय नाही सर, पैसे संधी नाही म्हणजे पैसे कुठे येणार आहे सर? हे मुलं गवंडी कामाला जातात आणि पैसे जमा करून कोणाजवळून कर्ज घेतात, तेव्हा आमची पोलीस भरती प्रक्रियेसाठी म्हणजे बसला यायला पैसे वगैरे लागते ना, त्याच्यामुळे आम्हाला आता सध्या 2 महिने थांबून द्या, तुम्ही समोर घ्या. आणि एखादा पावसामध्ये जर एखादा कागद ओला झाला ना सर, एखादा कागद तुमच्याकडे नाही आहे, तुला आता एंट्री नाही म्हणते, डायरेक्टच सांगतात ते. पण आम्हाला एक संधी पाहिजे ना, आमचा हक्क आहे ना, आमची गलती काहीच नाही आहे. मराठा आरक्षण तुम्ही मधात आणलं आणि SCBC वाल्यांच्या मुलांचे सर्टिफिकेट पण निघाले नाही आहे, तर त्यांचे पण फॉर्म भरणं गेलं नाही आहे, त्यांना पण म्हणजे संधी मिळाली पाहिजे, एक चान्स. आम्हाला फक्त एक चान्स पाहिजे सर पोलीस भरतीचा.
एक सर RR Patil सरकार असताना आतापर्यंत आम्हाला न्याय पण मिळाला असता. हे जे आता जे सरकार आहे ते बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही त्यांना काही विशेष मागणी मागत नाही, स्पेशल काही आरक्षण मागत नाही, फक्त आम्ही जे कायद्यात बसते तेवढंच मागत आहोत, बाकी आम्ही वेगळं काही मागत नाही आहोत. बस आम्हाला आमची तेवढी मागणी पूर्ण करावं, बस एवढीच मागणी आहे.
खरं तर ही भरती 22-23ची आहे.
तर वयगणना ही 22-23चीच करावी सरकारने. तुम्ही तुमची ही चुकी तुमची आहे. जर तुम्ही डिसेंबरमध्ये जर ही ॲड काढली असती तर आमच्यावर वेळ चालली नसती आंदोलन करायची, बिस्किट खाऊन जगण्याची. बिस्किट खातो आम्ही, 3 दिवस झालं चहा बिस्किटवर आहे आम्ही. तर तुम्ही डिसेंबरमध्ये ॲड काढली असती तर आमच्यावर ही वेळ चालली नसती. तुम्ही मार्चमध्ये काढली, तुमची चुकी आहे. तर तुमची चुकी सुधारा आणि आम्हाला न्याय द्या. आणि RR आबासारखे गृहमंत्री आज होते तर त्यांच्या काळात आहे ना भरती प्रक्रिया खूप चांगल्या प्रकारे चालू होती. फडणवीस साहेब, जरा लक्ष द्या आमच्याकडे. तुमची चुकी आहे, चुकी सुधारा तुमची. एवढंच माझं फडणवीस साहेबांना खास करून सांगणं आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.